एकदम सर.
काल दिवस फार बिझी होता माझा. सकाळी एका माणसाच्या कार्यक्रमाला गेलो, एक तास आम्हाला त्यांना भेटायला लागलं. एवढी गर्दी, लाईन, लोक, जेवायलाही तेवढीच गर्दी, भेटायलाही तेवढीच गर्दी.
हं.
आणि त्याच्यानंतर संध्याकाळी एक कार्यक्रमाला गेलो, माणसंच नाही, खूप स्वयंपाक शिल्लक राहिला म्हणले.
हं.
नंतर मला असं वाटलं की आज मी ह्युमन रिलेशन्सवर बोलावं.
हं.
काय झालं आहे, आम्हाला असं वाटतं की आमच्या सुखात आणि दुःखात आम्हाला लोकांनी भेटायला यावं. समाज पाहिजे ना आम्हाला. कशाला पाहिजे समाज? आमच्या दुःखात दुःखी व्हायला, नाहीतर मग आमच्या सुखात सुखी व्हायला.
हं.
समाज एवढा रिकामा आहे का? तुम्ही मधल्या वेळात कलट्या हाणायच्या. काही गोष्टी आवर्जून आपल्याला कमवायच लागतात. पैसे आपल्याला आवर्जून कमवावंच लागतात ना. आपले पैसे आपल्यालाच कमवावं लागतील ना. नाहीतरी तुम्ही काही कोणाला दहा वीस रुपये देताय का?
हं.
मग तुमचे पैसे तुमच्या कामाला येणार आहेत. का लोकांनी मानावं तुम्हाला पैसे कमवता म्हणून का? अरे ढीग पडला लोकांकडं, का मानावं लोकांनी? पैसे कमवावं लागतात, पैशाबरोबर ज्ञानही कमवावं लागतं. का कमवावं लागतं सांगतो ना. ज्ञान एवढी पवित्र गोष्ट जगात कोणतीच नाही. नाही ज्ञानीन सदृशम पवित्रमिह विद्यते.
हं, हं.
तुम्हाला योग्य अयोग्याची निवड जर करायची असेल तर तुम्हाला ज्ञानाचीच गरज पडणार आहे. आणि ज्ञान तुम्हाला वाचनात आणि शिकण्यातच मिळणार आहे. उगं परीक्षा येणार आहे म्हणून वाचायचं हे असलं काही कामाचं नाही. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे जो मला आज सांगायचा आहे, आणि त्याचं नाव आहे ह्युमन रिलेशन्स. तुम्हाला माणसं कमवावीच लागतील. तुम्हाला माणसं जीवाला जीव देणारी अशीच उभं राहत नाहीत. महत्त्वाचा मुद्दा सांगू का? जर आपल्याला वाटतं ना की माझ्याकडे लोकांनी यावं, मला लोकांनी बोलवावं, माझ्या कार्यक्रमात यावं, जेवण करावं, लोकांनी भेटायला यावं, माझा वाढदिवस आहे ना, मला शुभेच्छा द्याव्यात, सकाळपासून नुसता फोन काढून बघतोय, कोणी फोन करीना. कसं करतील लोक फोन? तुमचे गुण एवढे पॉवरफुल आहेत ना, कसे करतील लोक फोन? म्हणजे आनंदात तुम्ही लोकांच्या शुभेच्छा मिळाव्यात याची वाट बघताय. एक संशोधन सांगतो तुम्हाला, एक फार मोठं संशोधन झालं आणि त्या संशोधनामधून कॅल्क्युलेशन काढलं यशाचं. आम्हाला जे यश मिळतं आहे ना, त्या यशामध्ये टेक्निकल ज्ञानाचं योगदान फक्त पंधरा टक्के असतं आणि पंच्याऐंशी टक्के योगदान हे आम्ही लोकांसोबत कसे वागतो आणि लोकांसोबत कसा संवाद साधतो याचं असतं. लोकांना एकतर यश लवकर मिळतच नाही.
मिळालं ते टिकत पण नाही आणि काही ना टिकलं तर ते पचत नाही. लवकर लखपती झालेले फार लवकर भिकपती होताना आपण बघतोय. लवकर करोडपती झालेले लवकर रोडपती झालेत. सुखी व्हावं वाटतं माणसाला. सुखी होणं एवढं सोपं आहे, श्रीमंत होणं सोपं आहे, पण श्रीमंत बऱ्याच वर्ष राहणं किंवा आयुष्यभर राहणं एवढं सोपं आहे का? काही लोकांकडे जाऊन बघा तुम्ही, असं वाटतं की यांना किती लोक भेटतात, किती मोठा दांडगा संपर्क यांचा, यांचे कुणी बी फोनवर कामं करत आहे, उगाच करत आहे का? ह्युमन रिलेशन्स डेव्हलप करणं हे आपलं काम आहे. उठलं की घरी, सकाळी घरी, दुपारी घरी, संध्याकाळी घरी, कोणाच्या कार्यक्रमात नाही, कोणाला भेटणं नाही. कसे लोक तुमच्याकडे येतील? लोकांच्या कानात बिड्या आहेत का? प्रत्येकानं आपापल्या खोडी तपासल्या पाहिजेत. तर मला असं वाटलं की मी जे पुस्तक वाचलं ना, ह्युमन रिलेशन्स कसे डेव्हलप करायचे ते ते सांगावं. एकोणीसाव्या शतकामध्ये ना Dale Carnegie नावाचा एक प्रसिद्ध लेखक, प्रशिक्षक आणि मोटिवेशनल स्पीकर होऊन गेला. आणि त्यांनी एक जगाला भुरळ पाडावं असं पुस्तक लिहिलं, ते प्रचंड प्रसिद्ध झालं. आणि त्या पुस्तकाचं नाव आहे How to Win Friends and Influence People. आणि त्या पुस्तकामध्ये ना त्यांनी माणसं जिंकण्याचे काही तत्त्व सांगितलेत आणि ते नऊ तत्व आहेत. आणि त्या तत्वांचा जर प्रत्येकाने जर अभ्यास केला, त्याच्यावर चिंतन केलं, मनन केलं, त्याची रिव्हिजन केली, तर आपल्याला आपल्या चुका दिसतील आणि आम्हाला ते माणसं जोडायला किंवा माणसं जिंकायला मदत करतील. पहिलं प्रिन्सिपल, Golden Principles, ते म्हणतात don't criticise, don't complain or condemn. याचा अर्थ आहे, जर तुम्हाला लोकांनी मानावं किंवा लोकांनी तुमच्याकडे यावं, तुमचे कामं करावेत, तुम्हाला भेटावं, तुमच्या सुखात तुमच्या दुःखात सहभागी व्हावं असं जर वाटत असेल तर तुम्ही हे प्रिन्सिपल फॉलो करायचं. याचा अर्थ आहे लोकांच्या टीका करणं बंद करा.
ते असलं आहे, ते तसलं आहे, त्याला हे जमत नाही, त्याला ते जमत नाही. कशाला टीका करता? कंप्लेन, चाड्या, ह्याचं त्याला त्याचं त्याला. अहो काही लोक आपल्या घरी येऊन आपला चहा पिऊन आपल्यातच भांडणं लावून जातात. लोक बी एवढ्या कच्च्या कानाचे आहेत, कुणाचं बी ऐकत आहेत. अरे कुणाचं ऐकायचं, कुणाचं मनावर घ्यायचं हे आपण ठरवलं पाहिजे ना. आणि तिसरं कंडेम. कंडेम या शब्दाचा अर्थ आहे द्वेष नाही करायचा, जळायचं नाही कोणावर. लोकांना तुम्हाला मानावं असं वाटत असेल ना, पहिलं प्रिन्सिपल फॉलो करा. एक, लोकांवर टीका करू नका, लोकांच्या चाड्या करू नका आणि लोकांवर जळू नका. एवढं फॉलो केलं की लोक तुमच्याविषयी नाराज होण्याचा संबंधच नाही ना. तुम्ही लोकांकडं असे घराणे करताय की त्यानं असं केलं, त्यानं तेच केलं, ह्यानं असं केलं, हे असा म्हणला, तो तसा म्हणला, आणि ते ऐकणारं लई कलाकार. तुमचं ऐकताना असं ऐकतंय की तुम्हाला असं वाटतं की हा एकच माणूस आहे जगात माझं दुःख समजू शकतो. अरे ते एवढं नालायक आहे ना, ते तुमचं ऐकताना रडून ऐकल पण हसून सांगल लोकांना तिकडं जाऊन. एवढी चाबरी माणसं आहे ती. दुसरं, give honest and sincere appreciation. किती महत्त्वाचं आहे माहिती आहे? त्याचा मराठीत अर्थ आहे आतून, अंतःकरणातून त्याचं कौतुक करा जर त्यानं काही चांगलं काम केलं असेल तर. एखाद्याच्या कार्यक्रमाला गेल्यानंतर त्याचा मंडप चांगला वाटला तर म्हणा वा वा छान मंडप लावला तुम्ही. त्यालाही वाटेल ना खरंच मी एवढा खर्च केलाय, कुणाला तरी कळालं. आम्ही तिथं जाऊन त्याला सल्ले देतोय, वारे न उडला तर पावसाचा भरोसा नाही आहे. कौतुक येडा असू नाही तर शहाणा असू, प्रत्येकाला कौतुक आवडतं. कौतुकाचे दोन प्रकार आहेत. एक इथून केलेलं, वरचं वरचं इच्छा नाही, आणि एक इथून केलेलं कौतुक. प्रत्येक माणूस त्याच्या त्याच्या क्षेत्रात काहीतरी चांगलं करत असतो, त्याचं कौतुक करावं. एखाद्याचा आवाज चांगला असला तर त्याला चांगलं म्हणावं. हं.
एखाद्याला भजन चांगलं येत असेल तर तुला चांगलं येतं आहे म्हणावं. गायक असेल, वादक असेल, स्वयंपाक करणार असेल, इतर काम करणारी माणसं असतील, कौतुक केलं तर त्यांनी केलेल्या कष्टाचं चीज होतं असं त्यांना वाटतं, त्यांना थकवाच येत नाही. चांगल्या शिक्षकांनी चांगलं शिकवलं तर त्यांना म्हणावं, सर तुम्ही मस्त शिकवलं बघा, मला समजलं. हे कुठं जमतं आहे आम्हाला? आम्हाला कौतुक तर जमत नाही. आम्हाला दुसऱ्याचं कोणी कौतुक करायला लागलं तरी आमचं पोट दुखतंय. आम्हाला आम्हाला ते जमतच नाही ना आम्हाला कौतुक करायचं लोकांचं. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे किंवा गोल्डन प्रिन्सिपल आहे, ते नऊ आहेत ना, arouse in the other person an eager want. लोकांना त्यांना जे पाहिजे ना त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना प्रेरणा द्या. क्रिकेट खेळणारा त्याला क्रिकेटविषयी बोलायला लागा, क्रिकेटविषयी स्वप्न दाखवा, त्याला भारी वाटेल. शेतकऱ्याला शेतीविषयी, पावसाविषयी, पिकाविषयी, मार्केटविषयी बोला, तो तुम्हाला ते ऐकायला लागेल, त्याला ते भारी वाटेल. तुम्ही काय करताय, त्याचा मूड घालवण्याचं काम करताय. बारावीला चांगला रिझल्ट मिळाला तर लोक म्हणणार, मग काय करायचं आहे, डॉक्टर का? लय डॉक्टर पडलेत, ते आमच्या पाहुण्याचं पोरगं इंजिनियर झाले पण त्याला नोकरी नाही अजून, तुला काय करायचं आहे? स्पर्धा परीक्षेत तर काही दमच नाही, जाहिरातच सुटत नाही. तो का लोकांच्या इंटरेस्टवर पाणी घालताय तुम्ही बिनाकामाचं? का ओरडायला लागलाय? त्याला जे करायचे ते ठरवल ना. तू कोण, तू तुझं बघ ना. आपलं आपलं बघावं, आपलं फाटलंय तिकडं लक्ष नाही आमचं. आम्ही दुसऱ्याच्या बाबतीत जजमेंटल होतो आम्ही. तर हे प्रिन्सिपल आम्हाला फॉलो करायचं आहे, arouse in the other person an eager want. त्याच्यानंतरचं golden principal आहे, become genuinely interested in the other people. फार महत्त्वाचं. आम्ही लोकांमध्ये इंटरेस्ट दाखवतो बरं का, पण अंतःकरणातून नाही. आम्ही लोकांना दवाखान्यात भेटायला जातो, त्याला बरं वाटावं म्हणून नाही. लोक मला विचारतील, तुम्ही गेलते का, अजून तुम्ही गेले नाही म्हणून जाणार मी एक एवढं एवढंसं असं मरकं नारळ घेऊन, त्यात पाणी निघू नाही तर न निघू, बसायचं घोबडासारखं तिथं थोडं आणि निघून यायचं. का आलते का? हो आलते. प्रेमानं गेलता का? तुला तळतळ वाटते म्हणून गेलता का? तुझं तुला तपास.
तू जर अंतःकरणातून असतील ना इन्व्हॉल्व त्याच्यामध्ये, तर तू नाही बी तुला वेळ नसताना गेला तरी चालतंय, त्याला कळतंय नाही त्याला वेळ नव्हता, बरं झालं ते आलं नाही, हरकत नाही, उद्या वगैरे भेटेल, पण त्याला मला फोनवर तरी चौकशी केली. लोक फॉर्मॅलिटी करतात जास्त. दुसऱ्याच्या लग्नात बी जाताना का जायचं माहिती आहे का? ते आलते आपल्याकडं, जायचं पुढं बसायचं असं, त्याने एकदा आपल्याकडं बघितलं गायब व्हायचं तिथून. तुम्ही जेन्युअनली खरं खुरं तुम्ही त्याच्यामध्ये इंटरेस्टेड आहात का? नाही. मौतीला जायचं, लांब बसायचं तिकडं बांधावर पलीकडं लांब बसायचं तिकडं, तिकडची तिकडंच चलायचं. अरे दुःखात दुःखी आणि आनंदात आनंदी हे तुम्ही झाल्याशिवाय तुम्ही लोकांमध्ये अंतःकरणातून इंटरेस्टेड आहात हे जाणू शकत नाही. दुःखात दुःखी होतील माणसं, आनंदात आनंदी होणं एवढं सोपं नाही. लय मोठं मन लागतं लोकांचं. आपल्यासोबतची माणसं मोठी होताना पाहणं, आनंदानं पाहणं हे प्रत्येकाला शक्य आहे का? माणसाला प्रगती आणि कुत्र्याला गती सहन होत नाही असं म्हणतात. कुत्रं असं बाजूला पडलं ना, त्याच्या बाजूनं माणूस जरी चालत चालला तरी ते झोपून राहतंय, पण पळायला लागलं की त्याच्या मागं पळतंय ते. कुत्र्याला गती सहन नाही होत. मोटरसायकल चालली की मोटरसायकलच्या मागं पळते कुत्रं, सायकल चालली की सायकलच्या मागं पळतंय, एखादं पोरगं पळायला लागलं की त्या पोराच्या मागं पळतंय कुत्रं. तसं कुत्र्याला गती आणि माणसांना दुसऱ्याची प्रगती सहन होत नाही. दुसऱ्याची प्रगती, दुसऱ्याचं सक्सेस, दुसऱ्याची भरभराटी हे सहन करण्यासाठी किंवा त्याच्या भरभराट्यामध्ये आनंद मांडण्यासाठी लय मोठी गोष्ट लागते, खूप मोठा दिल लागतो. हे नॅरो माइंडेड लोकांचं काम आहेत का हे? लोक दुसऱ्याचे सक्सेस, अहो लोकांना सक्सेस मिळाल्यानंतर पेढे वाटायला लागलेत लोक, तर पेढे खात नाहीत लोक, पेढेसुद्धा कडू लागायलेत एका एकाला. त्याच्यानंतरचं जे गोल्डन प्रिन्सिपल आहे ते फार महत्त्वाचं आहे, त्याचं नाव आहे स्माईल.
नुसत्या स्माईलमध्ये किती मोठा अर्थ दडलेला आहे. नुसतं स्माईल दिली तरी लोकांना असं वाटतं वा वा वा, आले, थोडे हसले आणि गेले. स्माईल द्या. ज्या दुकानदार फक्त स्माईल देऊन बोलतंय ना त्याच्या दुकानात गर्दी आहे. काही दुकानदार स्वस्त देतात, उदार देतात, पण ते स्माईलसुद्धा देत नाहीत लोकांकडं. असं बघत आहेत घुबडासारखं, सी सी टी व्ही कॅमेऱ्यासारखं बघतात माणसाकडं. चायनामध्ये एक म्हण आहे, जर तुमच्या चेहऱ्यावर स्माईल नसेल ना तर तुम्ही दुकानदार तर बनलंच नाही पाहिजे. अरे स्माईलनं तुमच्या चेहऱ्याचे व्हॅल्यू वाढतं, तुमची पर्सनॅलिटी वाढते, लोक तुम्हाला जवळचे वाटायला लागतात, लोक तुमच्यासोबत त्यांचे सुखदुःख शेअर करायला लागतात. ही त्या स्माईलची ताकद आहे. अरे तुम्ही स्माईल दिली तर तुम्हाला कुणी पण स्माईल देत आहे, आणि तुम्ही रडले तर कोण रडल तुमच्यासोबत?
लोकांना
तुम्हाला एकटंच रडत राहावं लागतंय. So if you smile, whole world smiles with you, आणि if you cry, alone you have to cry, nobody will cry with you. ही ताकद आहे त्या स्माईलची. त्याच्यानंतरचं पुढचं प्रिन्सिपल काय माहिती आहे का? Remember that everybody's name in his life is most important thing. त्याचं नाव त्याच्या जीवनात प्रचंड महत्त्वाचं आहे. तुम्ही त्याला नावानिशी बोला, त्याची नाव लक्षात ठेवा. Call people by their names आज त्याचा अर्थ आहे. हॉटेलमध्ये जेवायला गेले तर वेटरला वेटर म्हणू नये. काही प्रोफेशन्स आहेत ना, ही मजबुरीने लोकांनी स्वीकारलेत, त्यांना पण ते आवडत नाहीत. कोणाला वाटतं मी वॉचमन व्हावं, कोणाला वाटतं मी वेटर व्हावं, कोणाला वाटतं मी ड्रायव्हर व्हावं, नाही वाटत लोकांना. कोणाला वाटतं मी झाडूवालं व्हावं, नाही. ती प्रोफेशन त्यांना आवडत नाही तरी ते करतात, कारण ती त्यांची मजबुरी असते. तुम्ही त्या त्यांच्या त्या प्रोफेशननी ते बोललं नाही पाहिजे. म्हणजे ओ वेटर पाणी आणा, ओ ड्रायव्हर गाडी घ्या मागं, आमचा ड्रायव्हर आहे. त्या लोकांच्या मनात तुमच्याविषयी प्रचंड तिरस्कार जातो. उगा डॉक्टरांना, वकिलांना वकील साहेब, डॉक्टर साहेब म्हणलं त्यांना भारी वाटतं फक्त, बाकीच्यांचा काय संबंध आहे. नावं लक्षात ठेवले पाहिजे, नावाने बोललं पाहिजे. त्याच्यानंतरचं आहे be a good listener and encourage other people to talk about themselves. याचा अर्थ काय सांगू? देवान दोन कानं दिलेत आम्हाला आणि एक तोंड दिले, म्हणजे जास्त ऐका आणि कमी बोला.
Be a good listener. Leader व्हायचं आहे ना, तर फक्त बोलणारा लीडर नसतो, तर ऐकणारासुद्धा लीडरच असतो. तुम्ही ऐकू शकता का लोकांचं? अरे काही लोक एवढेच बडबड करतात ना, गप्पच बसत नाहीत. त्यांचंच त्यांचंच त्यांचंच, मी हे केलं, मी ते केलं, मला हे करायचे, मला ते करायचे. अरे गप्प बस ना भाऊ, किर झालं ना पंधरा वीस मिनटं, तो तुझंच बोलायला ना. तुला वाटतं का फक्त की पुढचा फार आनंदानं ऐकतोय? मजबुरीनं ऐकतेत लोक तुमचं. तुम्ही स्वतः ऐकायला लागा. शिक्षकाने स्वतः ऐकायचं विद्यार्थ्यांचं. बघा, विद्यार्थ्यांना शिक्षक आवडतात, शिक्षक विद्यार्थ्यांचं ऐकतच नाही. माझं ऐका, मी काय म्हणतो, तू काय म्हणतो हे गप ना तू आता किती दिवस तूच काय म्हणतो, मी पण काहीतरी म्हणत असेल ना. लोकांचं ऐका. तुम्हाला जसं तुमचं ऐकणारी माणसं आवडतात ना, तसं लोकांनासुद्धा तुम्ही ऐकावं हेच आवडतं. त्याचं उदाहरण सांगू का? तुमचे काका आहेत आणि त्या काकाच्या तुम्ही घरी गेले, ये जरा चाललास इथून तरी ये, आपण चहा घेऊ, बरेच दिवस झालं तू येतच नाहीच. गेले तुम्ही त्या काकाच्या घरी आणि त्या काकांनी जे सुरू केला का पट्टा, तिकडं चहा ठेवला आणि इकडं काकांनी त्यांचा पट्टा सुरू केला. भाऊ असा करतो, बहीण अशी करती, आईवडील असे करतात, बायको असं करते, मुलं असे करतात, सून ऐकत नाहीत. चहा आला, चहा गरम होता तोपर्यंत बी काका बोलतच होते. चहा गार झाला, चहा सगळा संपला, तरी काका काही जाऊ देणार. तुम्ही म्हणणार, काका आपण नंतर कधीतरी भेटू, मला जायचं आहे. आवडले का तुम्हाला ते काका बोलताना? आणि असले काका तुम्हाला मार्केटमध्ये दुस दिसले पुन्हा नंतर कुठंतरी बाहेर, तुम्ही ती टोपी लांबून दिसली तरी तुम्ही गायब होणार आहेत. स्वतःविषयी बडबड करणाऱ्या माणसांना कोणीही चांगलं म्हणत नाही, म्हणून ऐका. आणि दुसऱ्या काकांच्या घरी गेले समजा, आणि त्या काकांनी चहा ठेवला आणि सांगितलं, तुझं कसं आहे, काय म्हणतात मुलं बाळं, काय म्हणतोय धंदा. त्यांनी फक्त तुम्हाला प्रश्न विचारले आणि तुम्ही बोलत राहिले. अर्धा तास कसा गेला तुम्हालाही कळलं नाही. आणि हे काका जे तुम्ही बोलताना तुमचं ऐकत होते, हे तुम्हाला बाजारामध्ये लांब दिसले तरी तुम्ही स्वतःहून त्यांच्याकडे जाल.
ही ऐकण्याची ताकद आहे. माणसं जोडायची असतील ना, माणसांना ऐकायला लागा. तुम्हाला वाटतं मी बोलतो मीच लय भारी आहे, काय भारी बिरी नाही, हे तुला वाटतंय फक्त. चिल्लर लय वाजत असतंय, नोटा वाजत नसत्यात. पंधरा वीस रुपये खुर्दा वाजतं जास्त. पाचशेचे नोट वाजताना कधी बघितले का तुम्ही? ज्ञानी माणसं, मोठी माणसं स्वतःविषयी फार कमी बोलतात, ते दुसऱ्याचं ऐकत असतात. असे एका तत्ववेत्यांनी म्हणलं आहे की ऐकणारा माणूस फार डेंजर असतो बोलणाऱ्याच्या तुलनेत. ही सायकोलॉजी आहे. त्याच्यानंतरचा आठ नंबरचं गोल्डन प्रिन्सिपल आहे, talk in terms of other man's interest. मासे धरायचेत ना, माशाला काय आवडतंय ते ते माशांना द्या. उगाच तुम्हाला चॉकलेट आवडतात म्हणून तुम्ही माशाला चॉकलेट देणार का? माणसं जिंकायचेत ना तर माणसांचा इंटरेस्ट बघून बोला ना. नाही मला काय वाटतंय यार, तुला काय वाटतंय, ह्याला काय किंमत आहे? लोकांना काय वाटतंय, मुलांना काय वाटतंय, विद्यार्थ्यांना काय वाटतंय, कस्टमरला काय वाटतंय, गिरायकांना काय वाटतंय, इतर लोकांना काय वाटतंय, हे महत्त्वाचं आहे का? तुला काय वाटतंय? नाही मला काय वाटतंय, तू का बस बोलूच नको, तू बोर केलं लोक, तू कितीतरी ज्ञानी माणसं माझं ऐका आणि माझं ऐका. लोकांचा इंटरेस्ट बघा, मुलांचा इंटरेस्ट. पालकांना माझी विनंती आहे की मुलांचा इंटरेस्ट बघा आणि त्याप्रमाणे मुलांना म्हणा तुझा पुढं चल. त्याचा इंटरेस्ट नाही, तू डॉक्टर हो. अरे ते पेशंट झालं ना, तुम्ही त्याला डॉक्टर करायला गेले ते पेशंट झालं ते. असला खेळ आहे ना. लोकांचा इंटरेस्ट शोधा आणि त्याप्रमाणे बोला, तुमचा संवाद कंटिन्यू होईल. आणि शेवटचं नऊ नंबरचं गोल्डन प्रिन्सिपल आहे, make the other person feel important and do it sincerely. आपल्या जीवनात कुणीतरी काहीतरी हातभार लावत असतंय. आपण कुणाच्या तरी योगदानाशिवाय कधीच मोठं होत नाहीत. त्यानं केलेल्या कामाचं चीज किंवा त्या माणसानं माझ्या जीवनामध्ये जे काम केलं ते माझ्या जीवनात उभारणीसाठी किंवा मी मोठं होण्यासाठी किती महत्त्वाचं आहे हे त्याच्या त्याला देऊन टाका. बरं झालं बाबा तुम्ही झाडून काढलं म्हणून मी बसलो इथं, त्याला बरं वाटेल ना. बरं झालं बाबा तुम्ही आले, नाही तर माझ्यासोबत कोणीच नव्हतं. बरं झालं तुम्ही शिकवलात, बरं झालं तुम्ही कार्यक्रमाला आलात. तुम्ही लोकांनी जे काही केलं आहे तुमच्या जीवनामध्ये हे त्यांना तू केलंस माझ्या जीवनामध्ये आणि तू माझ्या जीवनामध्ये महत्त्वाचा आहेस हे बोलल्यानंतर तो माणूस तुम्हाला कधीच विसरत नाही.
हे नऊ गोल्डन Golden Principles आहेत. ह्या जर गोल्डन प्रिन्सिपल्सला परत परत रिवाईज केलं आणि आमचं नेमकं काय चुकतंय हे आम्हाला कळायला पाहिजे. तरकटीशास्त्र बंद केलं पाहिजे. तरकटी करून तुम्ही जिंकताय ह्याचं फक्त तुम्हाला समाधान आहे. तुम्ही अनेक लोक तुमच्यापासून दूर करताय हे तुम्हाला कळत पण नाही. People don't care how much you know until they know how much you care. तुमच्याकडे किती पैसे आहेत, किती ज्ञान आहे, याच्याशी काही लोकांना घेणं देणं नाही. तुम्ही किती आमची काळजी करताय, तुम्ही किती आम्हाला मानताय, याच्यावर लोक तुम्हाला जुटले जातात. आणि हे नाही जमलं ना तर फक्त ताणच, नुसता स्ट्रेस. काही लोक बघा ना, नुसते माणसांकडे सी सी टी व्ही कॅमेरेसारखे बघतात, फुल स्ट्रेसमध्ये. तर स्ट्रेस काय येतो आणि स्ट्रेस कसा मॅनेज करायचा असतो याच्यावर आपण नंतर बोलू.